तर आज आपण हा छान भरपूर सारण भरलेला आणि अगदी मऊ आणि अगदी चविष्ट असा आलू पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण हा टम्म फुगलेला आणि भरपूर सारण भरलेला आणि अगदी घरातल्या उपलब्ध मसाल्यांपासून बनवलेला चविष्ट असा ढाबा स्टाईल आलू पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर ही पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि हो, माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन मोठे कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. मी थोडंसं चपातीच्या पिठापेक्षा मऊ मळलेलं आहे, म्हणजेच आपले पराठे छान मऊ होतात. त्याला एक चमचाभर तेल लावून परत एकदा मळून घेतलेलं आहे. आता मळून झालेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून मी एक पंधरा ते वीस मिनटं मुरण्यासाठी या पिठाला ठेवून देणार आहे. तर आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण पराठ्यासाठी जे सारण लागणार आहे ते बनवून घेऊयात. तर इथे मी चार बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहेत. आता त्याच्यावरच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बटाटे व्यवस्थित थंड करून घ्या तरच आपले पराठे छान असे बनतील. गरम असतील तर पराठे आपले फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे बटाटे व्यवस्थित थंड करून नंतरच त्याचं सारण बनवायला घ्या. तर इथं मी सर्व बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता स्मॅशरच्या साहाय्याने त्याला बारीक करून घ्यायचं आहे. हाताने केला तरीसुद्धा चालेल, मी स्मॅशरच्या साहाय्याने इथं बारीक करून घेतलेले आहेत. तर सर्व बटाटे मी स्मॅश करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये टाकलेला आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून टाकलेला आहे आणि एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूडसुद्धा टाकलेले आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडरनं खूप छान टेस्ट येते, नक्की टाका. आणि एक मोठा चमचा होईल इतकी कसुरी मेथीसुद्धा मी चोळून थोडीशी टाकलेली आहे. ह्याच्यामध्येच आलं आणि लसूण ठेचलेली टाकलेली आहे. एक मिरची बारीक चिरलेली घेतलेली आहे, ओली कोथिंबीर आणि एक कांदा बारीक असा चिरून टाकायचा आहे. कांदा नक्की टाका, खूप छान चव येते पराठ्याला, म्हणजे खाताना असं मध्येच ते दाताखाली कांदा आला की खूप छान लागतं. आता याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं, पण नंतर हातानेच मिक्स केलं, कारण हाताच्या साहाय्यानं आपले मसाले जे आहेत ते व्यवस्थित मिक्स करता येतात. तर इथं मी सारण आपलं जे होतं पराठ्यांचं ते बनवून घेतलेलं आहे आणि आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे पंधरा ते वीस मिनटं. मी परत एक काही सेकंदांसाठी या पिठाला हलक्या हातानं मळून घेतलेलं आहे. तर पीठ इथं मी परत एकदा मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी चपातीसाठी जेवढे गोळे करतात त्याच आकाराचे या पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. हाताला थोडंसं तेल लावून हे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर एक आठ गोळे झालेले आहेत. मी दोन कप पीठ घेतलेलं त्याच्यामध्ये.
आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी सुकी कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपला पिठाचा गोळा बुडवायचा आहे आणि आपण मोदक बनवण्यासाठी जशी पारी करतो त्या प्र प्रकारे ही पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. अगदी सहज बनते. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर सारण इथं पाहू शकताय मी भरपूर असं घेतलेलं आहे. तुम्ही जर कमी पाहिजे असेल तर कमीसुद्धा घेऊ शकता, पण इथं सारण जास्त घातलं तरीसुद्धा हे पराठे आपले फाटणार नाहीत, कारण आपलं परफेक्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, थोडंसं मऊ. तर अशा प्रकारे थोडंसं सारण दाबून ही पारी जी आपल्याला आहे ती बंद करून घ्यायची आहे. तर हाताला थोडंसं पीठ लावलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे सारण मी पिठामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर सुकी कणिक घ्यायची आहे आणि या पारीला लावायची आहे आणि याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर मी थोडी सुकी कणिक लावलेली आहे आणि पाहू शकता अगदी सहजपणे आपला पराठा जो आहे तो लाटला जातोय. पोळपाटला तर अजिबात चिकटत नाहीये. आणि बघू शकता एक चार ते पाच लाटणी फिरवल्यानंतरच आपला पराठा छान असा लाटून तयार आहे. तर अशा प्रकारे हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्येच हा पराठा टाकलेला आहे. तर पराठ्याचा रंग थोडाफार चेंज झाला की आपल्याला हा पराठा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याला मी तूप लावून भाजलेला आहे. तुम्ही तेल लावला तरीसुद्धा चालेल किंवा बटर लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथं तूप लावून हा पराठा जो आहे तो भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे तूप लावून मी हा पराठा भाजून घेणार आहे. तर दोन्ही साईडून तूप लावून आपल्याला खरपूस असा हा आपला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम याच्यासाठी मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवरती पराठे भाजू नका. आणि पाहू शकता छान असे गुबगुबीत असे आपले पराठेसुद्धा फुगतायत. तर दोन्ही साईडून आलटून पलटून आपल्याला पराठे छान भाजून घ्यायचे आहेत. हा पराठा भाजलेला आहे, तो मी काढून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पराठासुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवते इथं. तर पारी पिठामध्ये बुडवून त्याची मोदकासारखी पारी करून त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि सुकी कणिक लावून ह्याचा छान असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अजिबात चिकटत नाही आणि खूप छान होतात पराठे. आणि तूप लावून आपल्याला हे पराठे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तुपानं खूप छान टेस्ट येते तेलापेक्षा, त्याच्यामुळे तूप असेल तर नक्की वापरा किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि पाहू शकता छान गुबगुबीत असे आपले पराठे फुगत आहेत आणि चवीला तर खूप छान लागतात, अगदी ढाब्यासारखेच. तर मी दोन्ही साईडून पलटून हा दुसरा पराठासुद्धा छान खरपूस रंगावरती भाजून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व पराठे जे आहेत ते भाजून घेणार घ्यायचे आहेत.
तर इथं मी दोन्ही पराठे भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि वरतून छान असं तूप ते छान वितळलेलं आहे, त्याच्यासोबतसुद्धा खूप छान लागतं आणि चवीला तर अप्रतिम होतात. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हो, मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कसे झालेले आहेत पराठे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.